संभाजीनगरमध्ये रीलच्या नादात तरुणीने गमावला जीव. छत्रपती संभाजीनगर रील्स बनवण्याच्या नादात एका तरुणीने आपला जीव गमावा लागला आहे. संभाजीनगरच्या खुलताबाद तालुक्यातील ही घटना घडली आहे. श्रुता दीपक सुरवसे ही तरुणी तिच्या मित्राबरोबर सुली भजन येथे दत्ताधाम मंदिर परिसरात रील बनवण्यासाठी गेली होती. तिला कार चालवता येत नव्हती, पण मी पण कार चालवून पाहते असे ती मित्राला म्हणाली. कारचा रिवर्समध्ये असताना तिचा पाय ॲक्सिलेटरवर अधिक दाबाने पडला. त्यामुळे कार डोंगराच्या कडेला जाऊन दरीत कोसळली. या दरम्यान तिचा जागीच मृत्यू झाला आहे.
इकडे फिरवलं, गाडी कुठं जाते?
बरं.